नमस्कार मित्रांनो, दीप बागुल यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज थोडं मला ब्लॉग घ्यायला जमलं नाही, लेट उठलो म्हणून.
ओम साईराम.
ओम साईराम. रस्त्यात चालता चालता आम्हाला डाळिंबचे झाड दिसले खूप. मग मी आणि अजित भाऊ आलो डाळिंब खुडायला इकडे.
किती भारी.
डाळिंब वगैरे जे काय आम्हाला त्याचं मला शूट घ्यायला जमलं नाही. मग आम्ही हळूहळू डाळिंब वगैरे खाल्ल्या आणि पुढे निघालो चढत चढत. समृद्धीचा रस्ता बघायला आलो. मग वरती चढून असं टाइमपास करायचं होतं म्हणून. बघा किती छान रोड आहे.
भाकरी अख्ख्या देतो तुम्हाला.
त्यावेळी ते डुकर होते, डुकर असेल पाहिजे. तिथं डुकर बघायला लागला का?
डुकरवाडी कुठली?
संकेत पाटील आम्हाला नाश्ता पोचवायला आला होता. आम्ही लेट होतो रोज म्हणून.
गाडी अशी लावून ठेव.
व ही आमची मंडळी लाईनीमध्ये बसली छान अशी नाश्ता करायला. नाश्ता वगैरे झाला, तेवढ्या झाला आनंद.
कापलेले ना, अख्खा द्या ना एक अख्खा. अख्खा द्या. का आपल्याकडे अरे याच्यापेक्षा मोठा असते ना.
कच्चा दिसते
गोड लागते का पण?
हो, गोड आहे.
नाही रे, पिकलेलं नाही वाटत मला ते. कसं आहे काय माहित आता, बघू दे. एक एक सॅम्पलला द्या जरा, एक दे ना. घेऊ का? हा. नाही, आता मीच क्वालिटी चेक केली ना.
टेस्ट करून घे.
मी काय नाही, सॅम्पलला मीच घेतलाय तर तुम्हाला कसं शेट मी आहो ना.
पेपर द्या ना.
अजून पेपर द्या, 4-5 द्या.
असाच मोठा पेपर द्या.
नाही, असं घे ना, पाठव त्याच्यावर पार्सल सगळ्यांना.
अननस वगैरे खाला, थोडा आराम केला आणि निघालो चालत. हा बघा किती सरळ रस्ता, एवढा सरळ का संपत नाही. पाठीमागे पण तेवढाच सरळ आहे रस्ता, संपणारच नाही बघा. खूप कंटाळा येतो चालायला असा रोड बघितल्यावर.
येलं येलं थकलं.
कोण हेला आणला हेला.
मग थोडंसं टाईम होतं, पोरं चालून चालून सगळी थकली होती. मग बसस्टँडवर आली सर्व बसायला. हा बघा कसं चालतो, आलो आलो.
2.6.
आता निसरलाय पाणी खाली.
बरं वाटतंय का?
दे पाणी दे जरा थंड.
2.6.
खूप काबाड कष्ट करून आम्ही आलोय.
जेमतेम पोहोचलेले आहेत.
टापा टाकत
दोन प्लेअर मागे आहेत, इंजुर्ड झालेत. जेवण वगैरे केलं आणि मग निघालो हळूहळू आमच्या रस्त्यावर.
फार चालून दमून आलंय आता. खूप थकलो रे. ORS power, juice power, extra energy.
इथे साईडला एक अजून एक मंदिराचं काम चालू आहे. छानपैकी मंदिर बनवलं आहे त्यांनी. इथपर्यंत चालून चालून पोहोचतो आम्ही अर्ध्या रस्त्यामध्ये.
भारी वाटते.
कसं कसं वाटतंय? किती गाड्या?
हा, कसं वाटतंय तुम्हाला? बरं वाटतंय का? काय बोला.
साईराम.
साईराम. आज माझे खूप दिवसाचे एकदम क्लोज फ्रेंड आलेत आणि जरा थंडा पितो.
गरम होईल त्या.
ना मी अख्खे दिवसाची आज वाट बघत होतो तर कधी माझा मित्र भेटते, पण शेवटच्या स्टेपला आज भेटलंच. तर हा माझा नवीन साई सेवक साई संकेत पष्टे डोंगस्ता. साई सेवक, तुला आज कसा वाटतंय? आज हे 6 दिवसाचा प्रवासाबद्दल तू दोन शब्द काय बोलू शकतोस?
प्रवास खूप कठीण होता, पण फक्त ना फक्त बाबांच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या कृपेमुळे आज मी इकडे आलोय आणि बाबांचं दर्शन घेईन.
नक्कीच नक्कीच. मग पुढच्या वर्षीचा नक्की काय प्लॅन असेल? तुम्ही येणार का या लिस्ट मधून डायरेक्ट कट होणार?
नाही, 100%.
सेवेसाठी येणार.
हा?
बाकी या आमच्या या नवीन ग्रुप बद्दल तुम्ही काय बोलू शकता का?
नाही, खूप छान, खूप सहकार्य करतात सगळ्या गोष्टीमुळे आणि फक्त ना फक्त तुमच्यामुळे आज इथे मी रोज मॉलिश करायचे रात्री न चुकता, त्याच्यामुळे आज मी येऊ शकलो इथे.
हा?
बरं.
बाकी सांगायचं झालं तर तुम्हाला कुठल्या प्रकारचा शारीरिक मानसिक त्रास कोणाकडून?
नाही, नाही, नाही. खूप खूप खूप
अजिबात नाही.
आजपर्यंत आम्ही दिलाच नाही त्यांना 6 दिवस.
खूप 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 हसत खेळत आमचा प्रवास झाला 6 दिवसाचा.
मग आता तुम्ही आता थोडासा अंतर बाकी आहे तुमचा, 1-2 किलोमीटर.
थोडासा
मग याच्यानंतर उद्या दर्शन घेऊन तुम्ही निघणार. मग पुढच्या वर्षी येताना 4-5 जण अजून सोबत घेऊन येणार आहे.
नक्की नक्की नक्की.
तोच तोच जोश आणि तोच दरारा घेऊन पुन्हा एकदा.
तोच तर.
आणि तोच.
हा, साईराम.
ओम साईराम.
थोडासा बसलो होतो, आराम वगैरे केला आणि मग शिर्डी तर जवळच होती, 4-5 किलोमीटर बाकी होते. तेवढ्यात काय पाऊस चालू झाला, पाऊस वगैरे पडत होता. मग आलो तिथपर्यंत शिर्डीमध्ये. हा बघा कसा बँड आणलाय.
तू ही फकीर, तू ही है राजा, तू ही है साईं, तू ही है बाबा. जमाने में कहो टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है. तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कवाली. शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली. लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, पर झोली खाली. शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली.
पोहोचलोच आम्ही मग आमच्या साई निवारा पालखी ठिकाणावर. यावर्षी बिल्डिंग चेंज झाली. मागच्या वर्षी दुसऱ्या ठिकाणी होती, यावर्षी दुसऱ्या ठिकाणी. तिथपर्यंत आमच्या संकेतदादांनी रूम आम्हाला एक बुक केली होती. मग संकेतदादांनी रूम बुक केली होती, त्या रूममध्ये आम्ही चाललो होतो.
आपली पण आली ना?
तेव्हा लिफ्टची वाट बघत होतो. बॅगा वगैरे ठेवल्या आणि मग आलो आरतीला.
7 वाजता पालखी समाधी मंदिराकडे निघणार आहे. सर्व पदयात्रींनी सर्वांनी लक्षात घ्यावे.
आज आम्ही बाहेर आलो होतो जेवायला. तेवढ्यात आम्हाला एक साईबाबाचा खूप मोठा स्टॅच्यू दिसला. बघा किती सुंदर स्टॅच्यू आहे हॉटेलच्या साईडलाच. आणि मग हॉटेलमध्ये आलो. आमची मंडळी बसली होती सूपची ऑर्डर द्यायला. असंच काय काय खायचं होतं.
टोप आहे ह्या गमेला गमेला.
पालखीला सकाळीच जायचं होतं, तर आमची मंडळी सगळी अंघोळ वगैरे धुवून रेडी होती सगळी पालखीला जायला. बघा, रूमवरून आम्ही सर्व खाली आलो. आता आम्ही पालखीच्या ठिकाणी जाणार आहोत. तिथे आज आमची खूप मोठी आरती होणार आणि मग तिथून मिरवणूक निघणार साईबाबाच्या मंदिरापर्यंत.